नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील MSFबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MSF म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स, ज्याला की मराठीमध्ये महाराष्ट्र सुरक्षा बल असं म्हटलं जातं. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा 2010च्या अन्वये MSFची स्थापना करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्या काही शासकीय आस्थापना असतील, निमशासकीय आस्थापना असतील, यांना सुरक्षा पुरवण्याचं काम हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केलं जातं. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे एक महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ आहे, जे की गृह विभागाच्या अंतर्गत काम करते. या महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांना 2025मध्ये काय वेतन आहे याविषयी सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या संदर्भामध्ये मी तुम्हाला माहिती देताना मी तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा कार्यालयीन आदेश दाखवणार आहे. 19 मार्च 2025चा हा कार्यालयीन आदेश आहे. तर या कार्यालयीन आदेशामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला मागील 3 वर्षामध्ये महामंडळाच्या नफ्यामध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील जे MSF जवान कार्यरत आहेत तर त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 38 टक्क्यावरून करण्यात येत आहे, म्हणजे त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात येत आहे.
42%
तर याच जो कार्यालयीन आदेश आहे त्या कार्यालयीन आदेशामध्ये जे की महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये कार्यरत असणारे जवान आहेत तर त्यांच्या वेतनाविषयी म्हणजे त्यांच्या पगारीविषयी माहिती देण्यात आलेली आहे. त्यांना मासिक वेतन किती आहे याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये जे की सर्वाधिक जवान भरती होतात ते सिक्युरिटी गार्ड या पदावरती होतात आणि याच सिक्युरिटी गार्ड यांचं पुढे प्रमोशन देखील होत असतं, जे की 5 रँकमध्ये प्रमोशन होत असतं. सर्वात अगोदर आपण प्रमोशनविषयी माहिती घेऊया. महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचं जी की नियुक्ती होते ती सिक्युरिटी गार्ड किंवा आर्म सिक्युरिटी गार्ड या पदावर होत असते. त्यानंतर त्यांचं प्रमोशन हेड गार्ड किंवा आर्म हेड गार्ड या पदावरती होत असतं. त्यानंतर पुढे त्यांचं प्रमोशन सिक्युरिटी सुपरवायझर आणि सिक्युरिटी सुपरवायझर यांचं प्रमोशन
असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर आणि असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर यांचे
सिक्युरिटी ऑफिसर या पदांवरती होत असतं.
तर आता आपण सिक्युरिटी गार्ड यांच्या वेतनाविषयी माहिती घेऊया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांचं बेसिक पे हे 10,000 रुपये आहे. त्यानंतर त्यांचा जो स्पेशल अलाउन्स असतो, ज्याला की DA आपण असं देखील म्हणतो, तो DA हा 42% म्हणजे 4200 रुपये आहे. त्यानंतर वॉशिंग अलाउन्स म्हणजे धुलाई भत्ता हा 1580 रुपये हा त्यांच्या वेतनामध्ये जोडला जातो. त्याचबरोबर HRA, HA house rent allowance. बरेच उमेदवार मला विचारतात की MSF जवानांना क्वार्टरची व्यवस्था असते का? तर व्यवस्था नसते, कारण की त्यांच्या पगारीमध्ये HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्स हा जोडला जातो, तर तो 5680 रुपये असतो. त्याचबरोबर अजून एक अलाउन्स असतो, ज्याला की आपण परफॉर्मन्स अलाउन्स असं देखील म्हणतो. तर हा जो परफॉर्मन्स अलाउन्स असतो, जे की ज्या MSF जवानाने उत्कृष्ट कामगिरी केली आहे, चांगली कामगिरी केली आहे, त्यांच्या वेतनामध्ये हा जोडला जातो. तर आपण यांची जर बेरीज केली तर साधारणपणे जी ग्रॉस सॅलरी आहे ती 21,460 रुपये ही आहे. म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांचं जे वेतन आहे ते 21,460 रुपये आहे. तर आता या वेतनामधून काही वजावटी केल्या जातात. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की त्यांच्या पगारीतून कोणकोणती वजावट केली जाते. तर जे सुरक्षारक्षक ड्युटीवरती गैरहजर राहतात, तर त्यांचं जे काही अमाऊंट असते अबसेंटी, तर ती वजा केली जाते. त्याचबरोबर ESIC 145 रुपये एवढी वजावट केली जाते आणि टॅक्सचे 200 रुपये हे वजावट केली जाते. आणि त्यानंतर EPF हा 12% म्हणजे 1657 रुपये. EPF म्हणजे PF असतो, हा 1657 रुपये ही वजावट केली जाते. तर एकूण वजावट ही जी आहे ती 2001 रुपया एवढी केली जाते. मग आपण जर 20,460 रुपयामधून 2001 रुपयाचा वजा केला तर अंदाजे जो की 19,450च्या जवळपास आहे. तर म्हणजे याचा अर्थ 2025मध्ये MSF जवानांच्या खात्यावरती 19,450 रुपये एवढं वेतन येतं असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर त्यांची एकूण सॅलरी पाहिली तर ती 2025मध्ये 21,460 रुपये एवढी आहे. राष्ट्र सुरक्षा बलातील जे जवान आहेत त्यांची जी पगार आहे ती महिन्याच्या 6 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांच्या खात्यावरती जाते.
तर बरेच उमेदवार मला असं देखील विचारतात की MSF जवानांची वेतनवाढ होते का? तर हो, होते. कारण की या अगोदर 1 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांची वेतनवाढ ही झालेली आहे. आता यापुढील वेतनवाढ कधी होईल याविषयी खात्रीशीर माहिती मी आपल्याला देऊ शकत नाही. तर त्याचबरोबर आपण आता MSF जवानांना ज्या सुट्ट्या दिल्या जातात त्याविषयी माहिती घेऊया. तर महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांना एक साप्ताहिक सुट्टी दिली जाते. दर आठवड्यातून एक साप्ताहिक सुट्टी ही MSF जवानांना दिली जाते. त्याचबरोबर MSF जवानांचा जो कंत्राटी कालावधी असतो 11 महिन्यांचा, तर त्या 11 महिन्यांच्या सुरुवातीच्या कंत्राटी कालावधीमध्ये MSF जवानांना 8 CL दिल्या जातात. त्यानंतर जेव्हा त्यांचा एक कंत्राटी कालावधी पूर्ण होतो, त्यानंतर पुढील करार कालावधीमध्ये त्यांच्या सुट्ट्यांमध्ये 15 EL या सुट्ट्या ॲड होत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्र सुरक्षा बलातील जवानांना काही भत्ते देखील दिले जातात, तर त्याविषयी देखील आपण माहिती घेऊया. तर तुम्ही या स्क्रीनवरती पाहू शकता की सुरक्षाकर्मींना 1300 रुपये, त्याचबरोबर मुख्य हत्यारी सुरक्षा रक्षकांना 1500 रुपये एवढा शस्त्रभत्ता हा दिला जातो. त्याचबरोबर सुरक्षा रक्षक संवर्गात निवड होऊन चालक, वाहन चालक या पदावर कार्यरत असलेल्या वाहन चालकांना पगारी व्यतिरिक्त प्रतिमहा 2000 रुपये एवढा वाढीव भत्ता दिला जातो. त्याचबरोबर मोटरसायकल चालकांना 1500 रुपये एवढा भत्ता देण्यात येतो. तसेच विविध आस्थापनेवरील हत्यारे दुरुस्तीकरिता आर्मोरर म्हणून नियुक्ती देण्यात आलेल्या सुरक्षाकर्मींना 3000 रुपये एवढा अतिरिक्त वाढीव भत्ता हा दिला जातो. तर MSF जवानांना कोणकोणत्या प्रकारचे भत्ते दिले जातात त्याविषयी देखील मी तुम्हाला यामध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की MSF जवानांचं प्रमोशन होत असतं, तर प्रमोशननुसार रँकनुसार कोणत्या पदासाठी किती वेतन हे MSF जवानांना दिलं जातं याविषयी तुम्ही सविस्तर माहिती स्क्रीनवरती पाहू शकता. या फोटोमध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की कोणत्या पदासाठी किती वेतन आहे.
तर आशा करतो की तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल. MSF जवानांना 2025मध्ये किती पगार दिला जातो याविषयी सविस्तर माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच माहितीसाठी MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.